Sharad Pawar यांनी काल Sunetra Pawar यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यावर आता Anjali Damania यांनी निशाणा साधलाय. 30 ते 35 वर्षांअगोदर लग्न होऊन आलेली स्त्री घरची होत नाही का, असा सवाल Anjali Damania यांनी केलाय.
एखादी सून जर ती 30 वर्ष, 40 वर्ष, 50 वर्ष जरी लग्न होऊन झालेले असले तरी ती घरची होत नाही, ती बाहेरचीच राहते. म्हणाले होते आपण इतके विचार आपले प्रगल्भ पाहिजेत की आपण मुलीला मुलासारखी ट्रीटमेंट देऊन आणि तिला तितकं ताकदवान बनवायचं. हे सगळे विचार ऐकून मला खरंच बरं वाटलं होतं की अतिशय प्रगतिशील विचार आहेत. पण कुठेतरी आज हे जे विधान होतं ते मला बिलकुल पसंत नाही. मला वाटतं माझ्यासारख्या अनेक मुली ज्या आता सुना झालेल्या आहेत त्यांना तर हे बिलकुल आवडणार नाही.
बारामती लोकसभा मतदारसंघांमध्ये नणंद भावजे असा सामना पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याच दृष्टीनं तयारी सुरू आहे आणि पवार कुटुंबियातल्याच या दोनही महिला असल्यामुळं दोनही गटांकडनं दावे प्रतिदावे केले जात आहेत, आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. मात्र हे सगळं होत असताना सुप्रिया सुळे आणि Sunetra Pawar यांचं पवार कुटुंबियांशी असलेल्या नात्याचा वारंवार उल्लेख केला जातोय आणि त्याचबाबत केलेले हे वक्तव्य आणि त्यावर उमटलेल्या प्रतिक्रिया.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.